संपूर्ण कबुतरांची आज पलट आहे. हा एवढा लॉट सोडायचा आहे, हा पण लॉट सोडणार आहे सर्व. आणि इकडे जे नवीन आहेत ते पण सगळे आज तुम्हाला समजेल किती कबूतर आहे. बसायला जागा पुरत नाही, त्यामुळं आपण एकत्र कधी हाकलत नाही. अजून इथं पण आहेत एवढे नवीन, पण त्यांना अजून चालू करायचं आहे. पठ्ठे गँग आहे आमची या सीझनचे. तर थोड्याच वेळात आता सोडूयात.
सोडू का पहिले?
पहिले नवीन सोड सगळे बरं. किती आहेत सगळे नवीन? टाक पटपट. हा सारा नवीन माल आहे. हो, यातला पण काय काय नवीन शिराजी आहे सगळे यात पठ्ठे आहेत यात. फक्त नवीन थोडेसे ते आले फक्त जाऊ दे आता. यात पण पठ्ठे आहेत गेल्या वर्षीचे, ते दाखवायचे ते आपण किती काय काय भरलेत रे. हे सगळे सकाळचे आईवाले आहेत. खाली बसून दाखव जरा. हा, गेल्या वर्षी पण सोडायचे ना, हे पण गेल्या वर्षीचे पट्टे. बुर्रा इकडं आला. हे कुणाल भाईच्या आवडीचा बुर्रा आहे. भाई जरा ते बाबे सगळे राखे पडले. आता हा माल बघा केवढा होतोय. अजून पण काढायचं काम चालू आहे. आणि हा एक कप्पा शिल्लक आहे. चाट आण थोडी, चाट मार इथं थोडीशी मार.
तो तिकडे एक लॉट आहे.
जार दशरथ फक्त बंद.
हा फक्त एक बंद करतो जर्दा शिराजी, बाकी सगळे चालू आहेत. तो पण नवीनच चालू केलाय आपण. इथं पण दोन शिराजी आहेत. काढ परत जातील त्यात कप्प्यात. यांना एकत्र कधी सोडत नाही आपण. बाबे यातले पठ्ठे पण गाडीचे का दोन?
नाही
ते सोड की. हा हा शेंडीवाला सोड, ते नको.
सगळी मस्ती आहे.
ए, दादा कोण टावल लावलाय?
नंतर नंतर चालू सोडायचं.
नंतर मी काढायचा रे दादा. लय पाय दिला. ओके.
काय राहिले का अजून? कमा कमा
या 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 पांगून टाक.
बस बस, सगळ्या ताट्या खाली केल्यात. पट्टे काढले असते तरी जमलं असतं ते दोन.
राहिलं पांगते रे इकडे तिकडं. एक मिनिट थांब.
थांब मी बाहेर जातो.
मिरची कुठे? मिरची बघ बरं.
उडन मिरची
कुठे?
राहू दे. ट्यूब घे, ट्यूब घे. मला कसला पर वाटते हा.
एक सौ बीस आहे.
हम्म, एकशे वीस वगैरे आहेत ना.
हा.
वर कर पहिले. टूप टाक.
ए माग मोबाईल
नाही नाही, फक्त धडकले दोन ते दोन पेशंट बंद आहेत. पुट्टा मार. काय काय बंद आहे तुम्हाला दाखवतो. एक हा शटर बंद आहे
लढत होईल लढत
आणि हा एक
नाही नको शिट्टी मारू.
नाही, काय नाही मार.
पाचशे भाई पाचशे.
उलट लढवा. काय दिसना
कोण रे पतंग पतंग आली बघ.
आता इथं बघ किती उडवते तिथं.
सिगरेट आहे बघ, पतंग बसले नाहीत बाबा. त्या धडकायचं बसू दे, लय गट्टा आहे का आपण. ये खाली
बॅके खाली बस.
भाई बाबू भाई का शौक है.
बसल्या भारी दिसल.
या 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 हा हा हा
बसायला जागा नाही पुरणार.
या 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 बस आहे, जागा पुरून द्या. हा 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 चले या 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 या. तुला कळणार का सकाळी संध्याकाळी? हा त्याला काय दावा या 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 या.
शिवाजी कसा चमकतोय?
काळा
लाल लाल
लाल सोडलाच नाही तर भाऊ टिर्रा लाल टिर्रा
की तो हा कुठला आहे? तिर्रा आहे. लाल का नाही सोडला?
आहे तर जातो.
अर्धे बसलेत, अर्ध बंडल वर आहे.
काहीतरी फाटलं, काहीतरी फाटलं.
वरच्या खाली घे.
या या या.
अच्छा.
काय रे वरती?
किती राहिले वर अजून? एवढे. बंद करायचं काम चालू आहे. पलट झालेली आहे. हे अजून काय बसले नाहीत. हम्म, बसतात बसतात.
अरे घाल की धाडा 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 धाडा. माहित नाही का तुला कपडे?
इकडे गँग आहे तरी.
चल. मला एवढा अमोल गोट्या नका घेऊ आक्रमण. अरे पट्टय तो राव, घरचं पट्टय.
पट्टा आहे राव. हा ए वरच्या खाली पाडे.
चला पटा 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 चला.
म्हणून एकत्र सोडत नाही, लय बसायला त्रास होतो, जागा पण नाही पुरत आपल्याला.
मनी मनी
घेतली का खाली वस्तू? देखो भाईजान, घरची खान, रिटर्नचा किंग, काळ्यांवर पळून आलेला, आपण बाजू पडून पण आलेला.
तुला काय माहित नाही
या बेल्जियमने भरपूर त्रास दिलेला आहे. या आतमध्ये जायलाच नको म्हणतोय.
या या या.
बाबाच्या आवडीचा
हा, मिरचीला बी बंद करा बा.
आला आला आला.
मिरचीला बी बंद कर, बाकीचे राहू दे.
मिरची जाऊ द्या.
हा, ते कलकुटे बंद.
हा, कलपुट्या बंद कर, बंद. हा ओके भाई, सगळे बंद केलेत. बेल्जियमचा पोरगा आत येत नव्हता तो.